नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस तर सुरूच आहेत आणि संक्रांतसुद्धा जवळ आलेली आहे. संक्रांती विशेष आज आपण बनवणार आहोत tilgul poli किंवा gulpoli. तीळ आणि गूळ हे दोन्हीही घटक उष्ण प्रकृतीचे असतात, यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये तिळाचे पदार्थ खूप खाल्ले जातात. चला तर मग गुळपोळी बनवण्यासाठी कणिक कसं मळायचं ते आता आपण बघूयात. तर इथे एका भांड्यामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ अगोदरच व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. दोन्ही पीठ आपल्याला व्यवस्थित अशी चाळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला सारख्याच वाटीने मोजून पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे, ते सुद्धा आपल्याला इथे चाळूनच घालायचं आहे. यामध्ये मैदा घालायची गरज नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच गुळपोळी खुसखुशीत होण्यासाठी सारख्याच वाटीने मोजून आपल्याला पाव वाटी तेल इथे घालायचं आहे. रोजच्या वापरातलंच तेल मी इथे छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल घालून झाल्यावर आपल्याला गरम आहे म्हणून इथे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन सर्वत्र व्यवस्थित मिक्स करायचं. दोन ते तीन मिनटं एकजीव करून याचा हलकासा मुटका तयार झाला पाहिजे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. पुरणपोळी बनवताना कणिक सैलसर असतं, पण आपल्याला गुळपोळी बनवताना याचं कणिक आपल्याला घट्टसर असं मळायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं इथे घट्टसर असं कणिक मळून तयार झालेलं आहे. आता हे आपण भिजण्यासाठी झाकण लावून तीस मिनिटे बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण गुळपोळीचं सारण बनवून घेऊयात. तर इथे गॅसवरती मी पॅनमध्ये एक वाटी तीळ घालणार आहे. सारख्याच वाटीने आपल्याला ह्याचासुद्धा मोजमाप घ्यायचा आहे. तर इथे मी पॉलिश केलेले तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला लो टू मीडियम आचेवरती चांगले खमंग भाजून घ्यायचे. याआधीसुद्धा मी वयस्कर मंडळीसुद्धा खाऊ शकतील असे बिना पाकाचे तिळाचे लाडू आणि तिळाच्या वड्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. बघितलं नसेल तर नक्की बघा. पाच ते सहा मिनटं तीळ व्यवस्थित असे छान भाजून घेतलेले आहेत. बघू शकता तीळ कच्चे किंवा करपले तर पदार्थाची चव बिघडते. आता इथे तीळ व्यवस्थित असे खमंग भाजून झालेत. आता आपण इथे या स्टेजला गॅस मंद करून हे जे तीळ आपण भाजून घेतलेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी आपण सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. आता हा किससुद्धा आपल्याला छान असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सगळं साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं प्रमाण बिघडत नाही. आता हे कुरकुरीत झालेलं खोबरंसुद्धा आपण काढून घ्यायचं आणि आता गुळ पोळीतले सारण छान असे मिळून यावं यासाठी पाव वाटी बेसन आपण भाजून घेणार आहोत. यामध्ये तूप मी इथे घातलेलं नाही आहे. व्यवस्थित असं भाजून घेऊयात. छान मंद आचेवर परतून घ्यायचं. चार ते पाच मिनिटातच बेसन भाजून झालं आहे, काढून घ्यायचं. अशा प्रकारे बेसनाचा रंग झाला पाहिजे. आता इथे तीळ थंड झालेले आहेत, तर मिक्सरला आपण चालू बंद चालू बंद करत कुठेही कण शिल्लक न राहता हे व्यवस्थित असं याचं मिश्रण बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला लगेचच वाटून झाल्यावर चिरलेला गूळ घालायचा आहे. तर इथे मी चिक्कीचा गूळ न घेता साधाच गूळ मी इथे वापरात घेतलेला आहे. तर इथे मी सव्वा वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. गुळपोळी जरा गोड झाली तरच चांगली लागते, पण तुम्ही कमी जास्त गुळाचं प्रमाण कमी शकता. तर यामध्ये भाजलेले सुके खोबरे आणि बेसनसुद्धा आपण घालणार आहोत. पण या अगोदर सुकं खोबरं घातलं की आपल्याला पुन्हा एकदा छान असं हे फिरवून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं बेसन आहे ते ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस घालून बघू शकता हे मिश्रण अगदीच असं मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कुठेही कोणताही इथे कण शिल्लक राहिलेला नाही आहे. तर हे तयार झालेलं मिश्रण आपण भांड्यात काढून घेऊयात. अगदी बारीक वाटायचं नाही, नाहीतर पोळी फुटू शकते. व्यवस्थित मिश्रण करून यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं हे एकजीव करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला स्वादासाठी नंतर वेलची पूड घालायची आहे. या हवे असेल तर तुम्ही यामध्ये सुंठ पूडसुद्धा थोडी इथे घालू शकता. आता हे सारण व्यवस्थित असं तुम्ही रूम टेम्परेचरला हवाबंद डब्यामध्ये जास्त दिवस बनवून ठेवू शकता. तर अगदी पौष्टिक असे जिन्नस यामध्ये घातलेले आहेत. अशा प्रकारचं हे सारण बनवून तुम्ही रूम टेम्परेचरवरती हवाबंद डब्यात ठेवलं तर तुम्हाला टिफिनलासुद्धा ही रेसिपी देण्यास हा उत्तम एक पर्याय आहे. आपण याची लगेच पोळी बनवतोय म्हणून मी इथे थोडंसं पाण्याचा शिपडा मारून घेते आणि याचा गोळा असा व्यवस्थित आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लगेचच पोळी करायची नसेल तर ह्या मिश्रणामध्ये लगेचच पाण्याचा शिपडा मारून घेऊ नये. तर बघू शकता इथे याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण कणिक भिजवून तयार झालेला आहे. बघू शकता इथे कणिक व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. त्याच्यावरचं झाकण काढून पुन्हा एकदा थोडंसं हाताला थोडंसं तेल लावून आपण हे पुन्हा एकदा असं मळून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये आवडीनुसार मिश्रण आणि कणकेचा उंडा घ्यायचा आहे. तुम्हाला किती पातळ किंवा किती जाड हवं आहे त्याचं प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला लगेचच पोळी लाटायची आहे. तर बोटांनी आपल्याला पारी करून घ्यायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही आणि मध्यभागी थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. आता यामध्ये लगेचच आपण बनवलेल्या सारणाचा गोळा ठेवून आपल्याला दाब देत देत बाजूची कणिक जी आहे ती आपल्याला उचलत न्यायची आहे आणि ह्याचं तोंड जे आहे ते व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे सारण व्यवस्थित असं पसरलं जातं. सुक्या पिठामध्ये घोळवून आपल्याला लगेचच याची पोळी लाटून घ्यायची आहे.
जमलंच तर तुम्ही आलटून पालटून ही लाटायची आहे. आता इथे बघू शकता पोळी इथे आपली लाटून तयार झालेली आहे. बाजूला मी तवा गरम करून ठेवलेला आहे. तर तव्यावरती तेल किंवा तूप घालून आपल्याला ही पोळी छान अशी मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. पोळी घातल्यावर काही वेळाने पोळी उलटून पुन्हा भाजून घ्यायची. तेल किंवा तूप तुम्ही इथे लावू शकता. तर पोळी बघा कशी मस्त अशी छान भाजली गेलेली आहे. तर सर्व गुळपोळ्या ह्याच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आजची ही गुळपोळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे येणारे रेसिपींचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. तर अशाच रेसिपींसोबत आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.